हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, पूर्वीच्या काळी जास्त काही भाजीपाला उपलब्ध नसून देखील आपल्या आजी पणजी कधीच म्हणत नसत की आज भाजीला काय बनवू, कारण त्या घरातीलच उपलब्ध साहित्यात खूपच चमचमीत असे पदार्थ बनवायच्या. त्यातीलच एक भाजीचा प्रकार आज आपण बनवू, ते म्हणजे पोंगळी आमटी. कारण या सध्याच्या वातावरणामध्ये पावसामुळे व्यवस्थित भाजीपाला मिळत नाही, मिळालाच तरी खूप महाग मिळतोय. म्हणूनच आज आपण घरगुती साहित्यात अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत ही रेसिपी बनवतोय. तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि भूक नसणारे देखील बोटं चाटूपर्यंत ही भाजी खाणार हे मात्र नक्कीच. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण पिठाचा गोळा करून घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं बेसन पीठ घेऊ आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी जिरी आणि ओवा घालून घेऊ. आता बेसन पीठ म्हटलं की जिरं आणि ओवा आलाच. मग आता पीठ कोरडंच हलवून छान मिक्स करून घेऊ आणि मग अगदी थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा करून घेऊ. अगदी जास्त पाणी घालत घातलं तर पीठ पातळ होईल, म्हणून मी न तेलाचा वापर करता पिठाचा गोळा बनवला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी गोल पिठाचा गोळा करून घेतला आहे. आता हे बाजूला ठेवून आपण वाटणाची तयारी करू. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवू. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये कांदा टाकू आणि कांदा छान भाजून घेऊ. आलं लसूण टाकू, मग थोडी कोथिंबीर पण टाकू. हे थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊ.
आता आपण पातोडी बनवायला घेऊ. त्यासाठी पोळपाटाला थोडं तेल लावून घेऊ आणि मग पिठाचा गोळा त्यावर ठेवू. छान पातळ लाटून घेऊ. मी यामध्ये मसाला घालणार नाही, फक्त कोथिंबीर घालणार आहे आणि मग छान कापून घेणार आहे. आता आपण ह्याला छान कापून घेऊ आणि याचे रोल बनवून घेऊ. व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल असे सेम रोल तुम्हाला बनवायचे आहेत. आता आपण रस्सा भाजीचा रस्सा बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाल्यावर तेलामध्ये एक तेजपान टाकून घेऊ. मग अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलले की आणि तडतडले की आपण बनवलेले वाटण घालून घेऊ. वाटण दोन मिनिटे छान परतवून घेऊ. वाटण परतत आहे तोपर्यंत आपण सुके मसाले घालून घेऊ. घरगुती काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद घालून घेऊ. हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ.
आता भाजीला छान तेल सुटलं आहे. आता आपल्याला हवं तेवढं पाणी घालून थोडंसं चवीनुसार मीठ देखील घालू आणि आपण बनवलेल्या पातोड्यामध्ये सोडून देऊ. आता भाजी छान शिजली आहे. यावर छान अशी कोथिंबीर पेरायची आणि आपली भाजी तयार आहे. चला तर मग भाजी खायला घेऊ. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.